प्रशांत सूर्यवंशी, Ecozen service engineer. आज आपण या साईटवर आलेलो आहे. इथं पॉवरचा इश्यू आहे, कंट्रोलर ऑफ आहे. तर काय प्रॉब्लेम झालेले आहे तो आपण तपासू. आता आता आपण चार चार सोलर पॅनलच्या स्ट्रिंग अलग अलग करू, म्हणजे आपल्याला समजेल की आपला धरा कोणता सोलर पॅनल फॉल्टी आहे. ठीक आहे, आता आपण मल्टीमीटरला डी सी व्होल्टेज मोडवर लावू. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रोबला आपण पॉवर पॉईंटमध्ये टाकलं, एकशे पासष्ट व्होल्ट आलेला आहे, म्हणजे इथपर्यंत बरोबर आहे. आता आपण पुढचं स्ट्रिंग चेक करू. केलं. आता इथं दिसलं की आपलं एम सी फोर कनेक्टर वायरिंगमधून एम सी फोरमधून अलग झालेलं आहे. ठीक आहे, तर आपण आता इथली स्ट्रिंग चेक करू, इथं किती व्होल्ट येत आहे. इथे दोनशे नव्वद व्होल्ट येत आहे, म्हणजे आपलं इथपर्यंतचं स्ट्रिंग ओके आहे. तर आता आपण इथे नवीन M C four connector install करू. इथे आपण नवीन M C four connector install करू. त्याच्यानंतर आपण एम सी फोर कनेक्टर जवळ घ्या. त्याच्यानंतर आपण एम सी फोर कनेक्टर कॅपिंगमध्ये फिक्स करू आणि लॉक करू. लॉक केल्यानंतर त्याच्यातनं आवाज येतो. ठीक, त्याच्यानंतर आपण एम सी फोर कनेक्टरची कॅप बसवून देऊ. ठीक आहे, इथे चेक करू की आपलं एम सी फोर बरोबर लागलेलं आहे की नाही. त्याच्यानंतर ते नेक्स्ट केबलमध्ये कनेक्ट करू. त्याच्यानंतर जे दुसरं केबल रिमूव्ह केलेलं होतं त्यातलं व्यवस्थित चेक करून त्याला परत परत इन्स्टॉल करू आणि आपल्या लास्ट आपल्या लास्ट पॉईंटला परत एकदा व्होल्टमीटर टेस्टिंग करू. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे तीनशे त्र्याहत्तर व्होल्ट आलेलं आहे, म्हणजे आपली स्ट्रिंग इथे तीनशे त्र्याहत्तर व्होल्ट आलेले आहे, म्हणजे आपली स्ट्रिंग कंप्लीट झालेली आहे. कनेक्ट केल्यानंतर आपण डी सी व्होल्ट चेक करू. आपल्याला तीनशे साडेतीनशे डी सी व्होल्ट आलं पाहिजे. ठीक आहे, तर आपलं तीनशे त्र्याहत्तर डी सी व्होल्ट आलेलं आहे. आता आपण ऑन करू कंट्रोलर. ठीक आहे, कंट्रोलर ऑन झालं. आता कंट्रोलरला ऑन करू. मोटरला ऑन केलं. अ, पाणी तर काढलेलं आहे ना?
तिकडं घरी इडलं अलीकडचं पंप फिरत.
ठीक आहे, आपली मोटर चालू झालेली आहे. ओके, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. अशा प्रकारे आपण जो एम सी फोर कनेक्टरचा प्रॉब्लेम होता सॉल्व्ह केला. इलेक्ट्रिक शॉकपासून दूर राहा, सुरक्षित राहा.